ताईने एक मला वाटते एक कळशी डोक्यावर ठेवली आणि हंडा इथं असा आणि मी बाजूला चाललो आम्ही. माझ्याकडे फक्त कळशी आणि त्याला पण दोन हात लावलेले मी. माझे दोन्ही हात इथे, ताईचा एक हात हांड्याला आणि एक हात कळशीला.
हं.
हा, आता दोघांचे हात बिझी आणि दोघांचे हात म्हणजे दोघांच्या खांद्यावर दोन हात आले. दोघांना वाटलं आपण एकमेकाची अशी मस्करी करतो, होऊ शकतो, म्हणजे आपलाच असेल हात. मी म्हटलं तो हात काढ. ती बोलली नाही तू काढ. दोघांचे हात वरती होते आपापले हात आपल्या जवळ. हा तिसराच हात माणूस होता कोणीतरी. आणि तो रस्ता असा होता नदीकाठी, म्हणजे गावाला पूर्वी काय व्हायचं, मेलेल्या लोकांना नदीकाठीच अग्नी द्यायची किंवा गाळून टाकत असं हे होतं.
हं.
स्मशानच नव्हतं ना, सुविधा तर एवढ्या नव्हती.
हं.
आणि त्याच्या त्यामधूनच त्या रस्ता होता एक पायवाट.
हं.
बाबा तू हात काढ, मी हात काढ. मग ती बोलली माझ्या हात इथं आहे, मी म्हटलं माझ्या हात इथं आहे. नंतर मग असं बघितलं, बघितल्यानंतर इतकं टेन्शन आलं, इतकं भयंकर आतून भरून आल्यासारखं झालं ना, कारण कधी बघितलं नव्हतं, फक्त ऐकले होतं भूत असतात, बघितलं कधी नव्हतं.
हं. हं, हं. हं.
तर तो म्हणे नाही तिकडे जात नाही आपण, तिकडे भूत वगैरे असतात.
हं.
म्हटलं नाही रे काही होत नाही चल. नंतर मग त्याला म्हटलं का रे आपण तर नदीने चाललो बरोबर, हे बाई कुठे चालली? मग त्याला माहित होतं इकडे काहीतरी गडबड आहे. तो म्हणे इथं बाई बिगार नाही. मी म्हटलं हे इकडून गेले ते. मग तो तसा धावत सुटला घरी, पोरगा धावत सुटला.
हं.
मग मी त्याच्या पाठीमागं धावत सुटलो, धावत सुटलो. मी लिंबू घेऊन गेलो. ते लिंबू असं म्हणजे धावता धावता ते थोडंसं त्याचा चेहरा बदलला किंवा काहीतरी ते दाबलं गेलं जास्त.
नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव गोपाल वानखडे.
काय नाव सर आपलं? गोपाल वानखेडे.
हा, मूळचा मी शेगाव पासून एक थर्टी फाय किलोमीटर माझं गाव आहे, मनात्री नावाचं.
कुठले सर मूळचे आपण? मनात्री नावाचं.
हा,
ओके ओके. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
मी इन्स्टावर आपलं व्हिडिओ ऍड बघितलेली, त्याच्यावर मग मी लगेच मला ते वाटलं काहीतरी म्हणजे आपण तिथे जाऊन आपलं काहीतरी सांगू शकतो, योग्य प्लॅटफॉर्म वाटला, मी लगेच तुम्हाला मेसेज केला आणि कन्फर्म केलं.
हं. हं, हं. धन्यवाद सर संपर्क केल्याबद्दल. काय घटना घडली होती सर आपली?
घटना म्हणजे बघा, माझ्या गावाचं नाव मनात्री आहे, बरोबर.
हां.
आमच्या विदर्भामध्ये मनात्री गाव हे फेमस आहे. म्हणजे मनात्री म्हटलं तर जादूची मनात्री म्हणतात, जादूची मनात्री म्हणजे जुने जे लोक होते ना, मनात्री आपण म्हणजे गावाचं नाव सांगितलं ना की बाबा तुम्ही कुठल्या गावाची, मनात्रीची, अच्छा ती जादूची मनात्री,
जादूची. हं. अच्छा. म्हणजे गाव गाव प्रसिद्ध आहे जादूची मनात्री.
ती जादूची मनात्री, हा जादूची मनात्री म्हणून.
हं.
मग आम्हाला कधी तसं दिसलंच नाही, कारण आम्ही फक्त गाव म्हणजे एक लग्न समारंभ किंवा काही असं कार्यक्रम असला तेव्हाच गावाला, आणि मी इथं राहायला ठाण्याला आहे.
हं, हं. हं. ठाण्याला.
हा, मग वर्षातून एकदा एकदा किंवा दोन वर्षातून एकदा कोणाचं लग्न कार्य असलं तेव्हा आम्ही पूर्ण फॅमिली सोबत जाऊन पूर्ण शंभर टक्के एन्जॉय करायचो गावामध्ये, मनात्रीमध्ये.
हं. हं.
तर सुरुवात कशी झाली होती, दुसरी तिसरीचं शिक्षण गावाला घ्यायचं ठरलं होतं माझं आणि माझी मोठी बहीण.
हम्म.
मग आम्ही गावाला गेलो गावाला गेलो आम्ही खट्याळ होतो ना दोघं पण, माझी बहीण आणि मी.
हम्म. लहानपणी सर्वच खट्याळ असतात.
हा नाही म्हणजे आम्ही थोडा नेक्स्ट लेवलला होतो.
हम्म.
कारण एक एक तो एक पिक्चर बघितला असेल तुम्ही, थलपती विजयचा पिक्चर आहे, त्याची बहिणीसाठी तो पूर्ण गाव डोक्यावर घेतो.
हम्म.
त्याच्यापेक्षा जास्त आम्ही दोघांचं नातं होतं गावामध्ये. तर आमच्या घराच्या बाजूला शाळा अशी, म्हणजे थोडंसंच अंतरावर, आणि शाळेचे पूर्ण जे लेकरं आमच्यासोबत शिकायचे ते सगळे आमच्या घरात येऊन पाणी प्यायचे मधल्या सुट्टीत आणि परत जायचे.
हम्म. हम्म. हम्म.
आता गावाला सगळं एकदम मातीचं, मातीच्या चुली, मातीचं अंगण, मातीचं सगळं सारवलेलं वगैरे.
हम्म. हम्म.
आम्हाला खूप मजा यायची दोघे भावाला, आम्ही आम्हाला खूप मजा यायची. म्हणजे आम्ही नवीन नवीन उद्योग करायचो त्याच्यामध्ये, हे कसं होते ते कसं होते.
हम्म.
मग आजी जिथं अंगण सारवते ना, आम्ही म्हणायचो इथं हे खोदून टाकायचं आणि इथं गार्डन लावायचं.
हम्म.
हम्म मग आम्ही तसं करायचो. पण आजी सगळं साफसफाई करून कामाला निघून जायची, आम्ही शाळेत, शाळेतून आल्यानंतर आम्ही घरी थांबायचो. मग आम्ही काय एक दिवस डोक्यात आणला आमच्या, पाव काहीतरी सण होता, सणासाठी आजी आणि आजोबांनी खूप तयारी करून ठेवली.
हम्म. हम्म.
म्हणजे दो लेकरं आहेत आता, अगोदर लेकरं नव्हते तर ते एवढं काही करत नव्हते, आता आम्ही होतो तर त्यांना पण आनंद वाटला ना.
हम्म.
मग त्यांनी पूर्ण घर असं सारून काढलं आजी आजोबांनी आमच्यासाठी, एकदम सगळं व्यवस्थित केलं आणि ते कामाला निघून गेले.
हम्म.
मग आम- आमची मधली सुट्टी झाली, मधल्या सुट्टीत घरी आलो. घरी आलो आणि ती शाळेमध्ये ती एक हिरवी घास बघितलेली. मी म्हटलं ताई एक काम करूया आपण, हे आहे ना आपल्या घरी कुठला तरी सण आहे ना, त्याच्या अगोदर आपण इथं गार्डन बनवू.
हम्म.
आता आजी आजोबा पण घरी नाहीत, आपण गार्डन बनवूया, मग आपल्या शाबासकी भेटेल.
हम्म.
तर मग आम्ही काय केलं, कुदळ घेतली मी, कुदळ घेऊन अक्षरशः अंगण ते उकरून काढलं, ते गवत आणलं, तिथे ठेवलं, त्याच्यावर पाणी मारलं.
हम्म. हम्म.
म्हणजे लहानपण ते लहानपणच, गवत आणलं लगेच पाणी मारलं ते लगेच जीव त्याला येणार नाही, त्याला वेळच लागेल ना.
हम्म. हम्म.
तर मग तसं केलं. तसं केल्यानंतर मग संध्याकाळी आले आजोबा आजी आले, उद्याच बाबा एवढा मोठा प्रोग्राम, त्या लोकांनी घराचं सगळं सत्यानाश करून ठेवला.
हम्म. हम्म.
मग चांगलेच फटके खाल्ले मी, चांगलेच फटके खाल्ले.
हम्म.
फटके खाल्ल्यानंतर मग आमचं रुटीनच होतं ते. आणि आमच्या गावामध्ये नळाचं पाणी नव्हतं, नळाचं पाणी नव्हतं.
हम्म.
मग त्याच दोन तीन दिवसानंतर.
नदीवरून पाणी आणायचं. नदी साधारण दीड दोन किलोमीटर लांब,
हम्म.
दीड दोन किलोमीटर लांब. तर मग आमची आजी बोलली, परत ना पटकन जा, संध्याकाळ अंधार पडायच्या अगोदर जा आणि पाणी घेऊन या, पिण्याचं पाणी नदीतून आणायचं प्रत्येकाने.
हम्म.
तर मग ठीक आहे, ताईने एक हांडा घेतला, एक कळशी घेतली आणि मी एक कळशी घेतली.
हम्म.
म्हणजे इतकं संध्याकाळ झाली होती की अर्ध्या तासात एकदम रात्र होईल एवढं.
हम्म.
मग त्यांनी पाठवलं कशासाठी आम्हाला, म्हणजे त्या टायमाला कशाला पाठवलं, कारण तिथं एक आजोबा गेलेले पाणी आणण्यासाठी.
हम्म.
तर ते बोलले बाबा ते आहे तोपर्यंत पटकन जा आणि पटकन त्यांच्यासोबतच या. मग आम्ही चाललो रस्त्याने, चाललो रस्त्याने, तिथे मध्येच आमचे आजोबा दिसले. ते बोलले बाबा पटकन जा, नाटकं करू नका, पटकन जा, पटकन पाणी भरून वापस या. मग ठीक आहे म्हटलं, आम्ही गेलो. आता पटकन जा जरी म्हटलं असेल, पण आम्ही पटकन कुठे येतो. आम्ही तिथे गेल्यानंतर आमचे झगडे चालू दोघं भावांचे, नाही नाही हे धुवूनच काढायचं, नाही हे धुवायचंच नाही, नाही हे असंच करायचं तसंच करायचं.
हम्म.
बोलता बोलता संध्याकाळ झाली, अंधारात पडलं सगळं, अंधार पडला.
हम्म.
निघालो आम्ही. निघाल्यानंतर अं, आता समजा ताई अशी, ताईने एक मला वाटते एक कळशी डोक्यावर ठेवली आणि हंडा इथं असा, आणि मी बाजूला चाललो आम्ही. माझ्याकडे फक्त कळशी आणि त्याला पण दोन हात लावलेले मी, कारण ते पाणी एक तर अर्ध पाणी सांडलं असेल आणि ते हालतं ना.
हम्म. हम्म.
आम्ही चाललो असंच मस्त मस्करी करत सगळं चाललो. माझे दोन्ही हात इथे, ताईचा एक हात हांड्याला आणि एक हात कळशीला.
हम्म.
हा, आता दोघांचे हात बिझी आणि दोघांचे हाता म्हणजे दोघांच्या खांद्यावर दोन हात आले असे इकडे.
हम्म.
दोघांना वाटलं आपण एकमेकाची अशी मस्करी करतो, होऊ शकतं म्हणजे आपलाच असेल हात.
हम्म. हम्म.
आम्ही निघालो, चाललो आम्ही आमच्या नादातच. मी म्हटलं तू हात काढ, ती बोलली नाही तू काढ. दोघांचे हात वरती होते आपापले हात आपल्या जवळ. हा तिसराच हात माणूस होता कोणीतरी.
हो तेच ना, जर तुमच्या हात वर आहे तर हे हात कोणाचे?
हा हा. आणि तो रस्ता असा होता, नदीकाठी, म्हणजे गावाला पूर्वी काय व्हायचं, मेलेल्या लोकांना नदीकाठीच अग्नी द्यायची किंवा गाळून टाकायचं असं हे होतं.
हम्म.
स्मशानच नव्हतं ना, सुविधा तर एवढ्या नव्हती.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यात त्यामधूनच त्या रस्ता होता एक पायवाट.
हम्म.
आम्ही चाललो, आम्हाला माहितीच नाही काय आहे. नंतर मग आमचे भांडणं झाले, बाबा तू हात काढ, मी हात काढ. मग ती बोलली माझ्या हात इथं आहे, मी म्हटलं माझ्या हात इथं आहे. नंतर मग असं बघितलं, बघितल्यानंतर इतकं टेन्शन आलं, इतकं भयंकर आतून भरून आल्यासारखं झालं ना, कारण कधी बघितलं नव्हतं, फक्त ऐकले होतं भूत असतात, बघितलं कधी नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
ते बघितलं आम्ही दोघांनी पण असं सरळ बघितलं आणि दोघांनी धावत सुटलो आम्ही. मी तुम्हाला सांगतो, साधारण पन्नास ते साठ फूट लांब आम्ही चालत गेलो, म्हणजे धावत गेलो.
हम्म.
तोपर्यंत माझ्या डोक्यावरची कळशी खाली पडली नव्हती. धावत गेलो असेल मी, ते हात तर सुटलेच असेल ना.
हम्म.
बरं, माझे नसतील सुटले, ताईचा एक हात इथं होता, एक हात इथं होता. तिथनी पण पन्नास फूट पर्यंत ते सोबतच आलं सगळं. हंडा पण तसाच भरलेला पाण्याने. त्याच्यानंतर मग आम्ही ओरडत गेलो, आम्ही जोरात, इतक्या जोरात ओरडत गेलो की लोक तिकडून आले आम्हाला बघायला काय झालं. त्याच्यानंतर मग आम्ही समोर गेलो, डायरेक्ट ते पडलं खाली. हंडा कळशी नंतर पण पडलं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग आम्ही पुढे गेलो, म्हणजे लोक आले, उचललं. लोकांनी आम्हाला असं म्हटलं नाही की तुम्हाला काय झालं. लोकांना माहिती होतं हे भांडणच करतात हमेशा.
हम्म.
मग त्यांना आम्ही किती सांगितलं, बाबांनो असं झालं तसं झालं, आमच्यावर कोणीच लक्ष दिलं नाही.
हम्म.
अगोदर होतं, अगोदर कहाणी होती त्याची, त्या रस्त्याची, बऱ्याचशा लोकांना दिसलं पण होतं, पण आमच्यावर कोणी यकीन करायला तयार नव्हतं. कारण आमच्या खट्याळपणात एवढा होता ना की नेहमी आम्ही भांडणच करायचो. मग त्याच्याकडे आमच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही, मग निघून गेले पुढे, म्हणजे आम्ही पुढे गेलो. त्याच्यानंतर मग एक दोन दोन तीन वर्ष मग आम्ही इकडे आलो. मी म्हणजे चौथ्या वर्गाचं एक्झाम झाली, त्याच्यानंतर मी मुंबईला आलो. मग मी मुंबईलाच राहिलो. म्हणजे चौथ्या पाचव्या वर्गात परत गेलो मी एकटा.
हम्म.
ताईचं इकडे झालं, मग परत मी एकटा गेलो. एकटा गेलो तर मला इथं आपण माहिती आहे आपल्याला इथं आहे.
हम्म.
आता मला त्यावेळेस ते दिसलं तर मला ते पिक्चर एक फिक्स झाला की या रस्त्याने आहे काहीतरी, बरोबर आहे.
हम्म.
मग त्या रस्त्याने तिथून जवळून गेलं तरी पण आपल्या ते इमॅजिन होतं की नाही इथं काहीतरी आहे. आणि ज्या रस्त्याने आपल्याला माहितीच नाही तिथं आपण एकदम बिंदास असं फिरू शकतो.
हम्म.
तसंच गेलो गावात, नॉर्मली उन्हाळ्याचे दिवस होते, फिरत फिरत गेलो. मित्रमंडळी होते, बार्क म्हणजे माझ्या लेवलचे पोरं होते. त्यांना म्हटलं चला कुठं जाऊया, बाहेर जाऊया, चिंचेचं झाड आहे तिकडे जाऊया, लिंबाचं झाड आहे तिकडे जाऊया, असं करत करत फिरत फिरत गेलो. तर मग एक एक साईट अशी होती की तिथं इरिगेशनची एक बिल्डिंग होती, तीन चार माळ्याची साधारण असेल, नाही तर सात माळ्याची हाईट असेल तिची.
हम्म.
आणि ती बरेच दिवसापासून बंद पडलेली आहे.
हम्म.
बरेच दिवस म्हणजे खूप वर्ष झाली, मी कधी बघितलं नाही.
हम्म.
त्याच्यानंतर मग मी म्हटलं चला आपण जाऊ इकडे. तर तो म्हणे नाही नाही तिकडे जात नाही आपण, तिकडे भूत वगैरे असतात.
हम्म.
म्हटलं नाही रे काही होत नाही चल. मग गेलो आम्ही. मी गेलो नदीत, नदीतून पुढे जायचं होतं कारण इरिगेशन तिथंच आहे ना.
हम्म.
मी नदीतून पुढे चाललो असा.
आता आम्ही दोघं जण चाललो, समोर पण कोणतरी चाललं.
हं.
मला म्हणजे एवढं विचार केला नाही मी, म्हटलं चालत असेल कोणी.
हं.
आणि जे चालत होतं ना ते व्हाईट कलरची साडी घातलेली बाई होती,
हं, हं, हं.
ती आमच्या पुढे चालली होती.
हं.
ती फक्त मला दिसत होती, त्याला दिसली नाही. मला दिसली, मला वाटलं असेल कोणी, जसं नॉर्मली आपल्या गावातले असतात तसे ते जात असतील.
हं.
मी एवढा काही विचार केला नाही. दिवस होता, दिवस फक्त अमावस्या होती त्या दिवसाची, हे मला नंतर माहित पडलं.
हं, हं.
मग चाललो असा, चालता चालता मला एक लिंबू सापडलं.
हं.
लिंबू हिरव्या कलरचं, एकदम फ्रेश, म्हणजे जसं आताच झाडाचं तोडून आणलं.
हं.
आणि त्या भागात काय, तिथून दोन चार किलोमीटर पर्यंत लिंबाचं एक कुठलं झाड भेटणार नाही तुम्हाला, त्या भागात लिंबूच नाही आहेत.
हं, हं, हं.
मी ते लिंबू उचललं. मी लहान समजा चौथ्या पाचव्या वर्गातला मुलगा काय चला खेळासाठी घेतलं असेल ते, त्याच्यावर एक असं चेहऱ्यासारखं लिंबू मध्ये चेहरा होता एका बाळाचा.
हं.
मग ते मी बघितलं, मग ते आवडून घेतलं अजून की बा घरी जाऊन दाखवू.
हं.
नंतर पुढे गेलो पुढे गेलो, नंतर मग त्याला म्हटलं का रे आपण तर नदीने चाललो बरोबर, हे बाई कुठे चालली? मग त्याला माहित होतं इकडे काहीतरी गडबड आहे. तो म्हणे इथं बाई बिकाय नाही. मी म्हटलं हे इकडून गेले ती. मग तो तसा धाव सुटला घरी, पोरगा धाव सुटलं.
हं, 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 हं.
मग मी त्याच्या पाठीमागे धाव सुटलो, धाव सुटलो, मी लिंबू घेऊन गेलो. ते लिंबू असं म्हणजे धावता धावता ते थोडस त्याचा चेहरा बदलला किंवा काहीतरी ते दाबलं गेलं जास्त. मग मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर मग सांगितलं आजीला, आजीला सांगितलं, आजी म्हणे तिला नेलं कोणी. मी म्हटलं त्या फलाण्याच्या पोराने नेलं. मग त्याला बोलवलो, तू त्याला तिकडे नेलंच कशाला?
हं.
हम्म मग ठीक, नॉर्मली समजा झालं सगळं, नॉर्मली झालं, काही असं विशेष नाही झालं. ते लिंबू पण फेकून दिलं, तो पोरगा त्याच्या घरी गेला, सगळं नॉर्मल झालं. त्याच्या दोन दिवसानंतर कहाणी सुरू झाली. डोळे येतात आपले, आपले डोळे येतात ना, नॉर्मली डोळे येतात समजा तीन ते सात दिवसापर्यंत, जास्तीत जास्त आठ दिवसात क्लिअर होतात, बरोबर.
हं. हं. हं.
आणि ते येणं चांगलं पण आहे म्हणतात नजरेच्या हिशोबाने. माझे डोळे आले,
हं.
माझे डोळे आले आणि ती गावाला एक रुपयाची ती एक ट्यूब यायची, सगळ्यात कारीगर, ते लावलं, दोन तीन दिवसानंतर ते क्लिअर करायचं.
हं.
ते केलं आणि आग एकदम अशी भयंकर आग होती डोळ्यामध्ये, भयंकर म्हणजे भयंकर. मी सांगत पण होतो यांना, घरच्या लोकांना, की बाबा खूप आग होते डोळ्यामध्ये. बोले डोळे आले तर होणारच ना, साहजिकच होणारच आहे ते. मग आता ते त्यांनी ते डोळे आले त्याच्या हिशोबाने मला घेतलं, पण ते ऍक्च्युली तसं नव्हतं, तो प्रकारच वेगळा होता.
मग ठीक आहे, रडत असेल, डोळे आले असेल, दुखत असेल, पहिल्यांदा आले तर रडू द्या, रडत असेल तर असं समजा आजी आजोबांनी केलं. मग ते दोन तीन दिवस निघून गेले. जो तो त्या मेडिसिनचा जो पिरियड होता तो पिरियड निघून गेला. त्याच्यानंतर मग माझे डोळे अजून बसलेच नव्हते, बसलेच नाही.
हम्म.
मी असं बंद करायचो डोळे, माझ्या कानामध्ये अं, ते बैलांच्या गळ्यामध्ये घंटी असते ना, त्याला काय म्हणतात आपण, बैलांच्या गळ्यामध्ये घंटी असते ना, त्याला कसांडी म्हणतात, कसांडी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि ते बकरीच्या आणि सगळ्याच जनावरांच्या, जेवढे आपले शेतकऱ्यांचे जनावर असतात त्यांच्या गळ्यामध्ये असतात.
हम्म, हम्म.
तर तुम्हाला त्या घंट्यांचा आवाज ऐकू यायचा, डोळ्यामध्ये आग दुनियाभराची, कानामध्ये तो एकदम भयंकर आवाज. आणि म्हणजे असं समजा की करोड हजारो लाखो जनावर एकसोबत माझ्याकडे येतात, एवढा असा आवाज येत होता त्याचा.
हम्म.
आणि ते मला ते इरिटेट व्हायचं एकदम. डोळे बंद केले की त्याचा आवाज चालू, आणि डोळे उघडले तर डोळे दुखत होते, म्हणजे डोळे आलेले होते तर डोळे दुखत होते, म्हणजे इकडून पण तसंच आणि तिकडून पण तसंच.
हम्म, हम्म.
मग मी अडकलो मध्ये, डोळे बंद केले तर रडायचं, म्हणजे ते आग व्हायची, डोळे खोलले का ते कानात वाजायचं. मी माझ्या आजोबाला सांगितलं. माझे आजोबा वैद्य होते, वैद्य होते म्हणजे अं, ते जडीबुटी आणायचे आणि ते त्याचे पावडर मिक्स करून वगैरे पावडर करून ते गावात लोकांना द्यायचे.
हम्म. हम्म, हम्म.
कोणाचं डोकं दुखायचं असलं, कोणाचं पोटात दुखायचं असलं, कोणाला काय झालं, ते छोट्या मोठ्या बिमारीसाठी जाणकार होते ते म्हणजे.
हम्म.
तर मग त्यांनी पण त्यांचं काहीतरी जेवढं त्यांना माहिती होतं त्यांनी पण ते सगळं करून मला दाखवलं, म्हणजे डोळ्यासाठी केलं, पण ते जमलं नाही.
हम्म.
जमलं नाही तर माझे डोळे कमसे कम एक वर्षापर्यंत चालले. तो एक महिना गेला निघून, म्हणजे इलाज करत होतो आम्ही. एक महिना म्हणजे डॉक्टरकडे गेलो, अजून आजोबांचं दवाई घेतली, सगळ्यांचं सगळं करून बघितलं, जमलं नाही. त्याच्यानंतर मग जो त्रास होता तो त्रास असहाय्य झाला मला, म्हणजे तो मी सहन करू शकत नव्हतो.
हम्म. हम्म, हम्म.
इतका मी ओरडत होतो ना की साधारण माझा आवाज एक किलोमीटर पर्यंत जाईल इतका जोरात ओरडत होतो मी.
हम्म, हम्म, हम्म,
आणि तसं पण गावाच्या साईडला तर मोकळाच असेल तर आवाज जाऊ शकते, नॉर्मल आहे ते.
हम्म.
पण इतका मला वेदना व्हायच्या त्याच्या भरपूर जबरदस्त, म्हणजे डोळ्यातून पाणी असं. आणि डोळे बघितले ना तुम्ही, तुम्ही बोलणार नाही डोळ्यात, तुम्ही बोलणार काहीतरी रक्ताचा गोळा ठेवला आतमध्ये डोळ्यात. आणि ते कानाचा तो आवाज इतकं भयंकर होत ते. तर मग सगळ्यांनी सांगितलं, बाबा याचे वडील वारलेले आहेत.
हम्म.
हम्म म्हणजे आता बघा, दाम दाम दंडभेद काय म्हणतात ना ते, ते सगळं करून बसलो आपण. मग आता मरता क्या नाही करता.
हम्म, हम्म. हम्म.
मग ते याचा बाप मेलेला आहे बाबा, कॅन्सर होता माझ्या वडिलांना, तर ते वारले होते लहानपणीच, मी दीड वर्षाचा होतो तेव्हा.
हम्म.
मग याच्या पप्पाचं काहीतरी करून बघा, याच्या पप्पाच्या नावाची अगरबत्ती लावा, काही असं हे होतं का ते होतं का, मग ते पण करून बघितलं. मग दुसऱ्या दुसऱ्या आजोबाकडे गेलो आम्ही, एक वैद्य असतात ना गावात, या गावात जा त्या गावात जा, तिकडे गेलो, तिकडे पण तसंच, इकडे पण तसंच, सगळ्यांनी तसंच सांगितलं. नंतर मग मी सांगितलं, म्हणजे आजोबांनी आमच्या थोडासा अभ्यास केला, तू कुठं गेला होता काय गेला होता मला सांग. तिकडे गेलो आम्ही, तिकडे गेलो तरी पण तसंच,
हम्म.
म्हणजे ते, ते तरी पण काही झालं नाही, ते नॉर्मली चालूच राहिलं दुखणं. मग तो जो तो पिरियड होता ना दोन तीन महिन्याचा, त्या पिरियडमध्ये मला अशा काही काही गोष्टी म्हणजे ऐकायला आल्या, ते मला आता ऐकायला येतात घरात.
हम्म.
त्यावेळेला जे गोष्टी माझ्या कानावर पडल्यात ना, त्या गोष्टी मला आता घरात ऐकायला भेटतात.
हम्म.
म्हणजे तुम्ही विश्वास करणार नाही, त्यावेळेला मी पाचवी सहावीचा मुलगा होतो.
हम्म.
आज मी चाळीस वर्षाचा आहे. आज मला एक मुलगी एक मुलगा आहे.
हम्म. हम्म.
यांचं हसणं, यांचं बोलणं हे मी त्यावेळेला ऐकलेलं आहे.
तुम्ही पाच वर्षाचा असताना,
हा, मी पाचवीला होतो तेव्हा.
म्हणजे हा सॉरी, तुम्ही पाचवीला होते तेव्हा.
हा
हे अशा प्रकारे तुम्ही बोलताय की आज ज्या घटना तुम्ही करत आहात
हा घड घडतात घरामध्ये,
त्या घटना तुम्हाला तुम्ही पाचवीला असताना तुम अच्छा,
त्यावेळेस मी ऐकलं. हा, त्यावेळेला मी ऐकलेले आहेत.
असं उलट कसं झालं हे?
हा, मग मी तुम्हाला ते सांगतो. मी ज्या वेळेला पाच म्हणजे गावाला होतो ना, त्यावेळेला तो जो पिरियड होता माझ्या डोळ्याचा आणि माझा ओरडण्याचा, मला तकलीफचा त्रासच होता ना, तुम्हाला सांगितलं मी ते बैलाच्या घंट्या मला आवाज ऐकायला यायचा, त्याच्यामध्येच मला हे सगळं ऐकायला यायचं.
हम्म. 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 हम्म.
आता पण कधी कधी काय होते, मी घरामध्ये बसलेलो असलो किंवा मी काही काम करत असलो, कितीही बिझी असू द्या, ते त्यावेळेस आठवलेले म्हणजे त्यावेळेला ऐकले शब्द जर परत माझ्या कानावर पडले तर मी तिथे एक दहा सेकंद गप्पच बसतो. म्हणजे माझं ब्रेन ऍडजस्ट करत नाही, त्याला सुचत नाही काही की काय तेच परत कसं काय ऐकतो आपण.
हम्म. हम्म.
तर तिथं मला एक मिनिट असं थांबा वाटतं की झालेलं आहे पहिले, हे असं बोलून गेलेत पहिले.
हे सर्व तुमच्या मते हे तुमच्या बरोबर का होतंय?
हा, का होतंय त्याचं मी म्हणजे का होतंय तो माझा प्रश्न आहे.
हम्म.
आणि त्याचं उत्तर असं आहे की मी पायाळू आहे आणि पायाळू होत म्हणजे मी फक्त नावालाच पायाळू आहे असं मला वाटते.
हम्म. हम्म.
कारण मी ज्यावेळेला लहान होतो त्यावेळेला सगळ्या क्रिया करून बघितल्यात लोकांनी माझ्यावर, म्हणजे जे घरचे लोक होते किंवा अजून कोणी जाणकार होते त्यांनी मला बऱ्याच ठिकाणी घेऊन गेलेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी मला ते काजळ लावून बघितलं, ते डोळ्यात काय टाकून बघितलं, जे त्यांचं ते काय करत असतील ते केलं त्यांनी. पण मी आतापर्यंत सोनं बघितलं नाही.
मी पायाळू आहे, माझी आई पण म्हणते, अख्खं गाव म्हणते, पण मी सोनं असं बघितलं नाही.
हम्म.
त्या लोकांनी प्रयत्न केला असेल की हा पायाळू आहे, हा सांगेल तो सांगेल, पण मी बघितलं नाही. आणि नंतर मग त्यांनी सांगितलं की यांना याला डाग दिलेला आहे. डाग म्हणजे ते लोखंड गरम करून पाठीवर काहीतरी असे चटके देतात.
कशासाठी ते?
ते मला नाही माहित, पण ते देतात.
नाही ना, आता एवढं लोखंड गरम करून पाठीला.
हा, म्हणजे एकदम खूपसत नाही, पण ते लोखंड लाल करतात आणि त्याच्यावर बॉडीवर असं टॅपिंग करतात त्यांनी, पाठीवर पाठीवर हा निशाण देतात.
हा. हा. निशान निशान देत.
ते मला वाटते त्याच्यासाठी देत असेल की दिसलं नाही पाहिजे याला काही, किंवा याच्यापासून याला काही त्रास नाही झाला पाहिजे, याच्यासाठी ते देत असतील. पण तसं केलेलं मला कधी सोनं दिसलं नाही. आता मला विचारतात ना, तू पायावर आहेस, तुला दिसलं असेल, मला माहितीच नाही सोनं कसं आहे. हा, पण मला सोन्यापासून नफरत आहे. मला सोनं अजिबात आवडत नाही. म्हणजे मी माझी कधी इच्छा होत नाही की मी सोनं घालावं किंवा मी सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करावं किंवा मी सोनं विकत घ्यावं. मला सोन्यापासून म्हणजे इंटरेस्टच नाही आहे. कधी पडलेलं जरी असलं ना तरी माझ्या उचलायची हिंमत होणार नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे हे घेऊन जाऊ आपण, आपल्याला याच्यापासून काय फायदा होईल, मला त्याच्यापासून नायाच्या बरोबर आहे ते माझ्यासाठी.
तुम्ही मगाशी बोलले तुम्हाला ते लिंबू भेटलं होतं, त्या लिंबाचा आणि ह्याचा काही संबंध असू शकतो?
हम्म. संबंध आहे, संबंध असू शकतो, म्हणजे संबंध त्याचा संबंध आहे. परत तुम्हाला पूर्ण म्हणजे कहाणी अजून पुढे जाते.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी आता आठवायला लागल्या, बरोबर.
हम्म.
मग मी तिथून परत म्हणजे तिथं त्रास होत होता, एक वर्ष कंटिन्यू काढला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग मला परत इकडे आणलं मुंबईमध्ये. मग परत शाळा चालू झाली, इकडे सगळं नॉर्मल चालू झालं सगळं. मग काहीच नव्हतं. मग परत तीन चार वर्षानंतर मी तिकडे गेलो गावाला.
हम्म. हम्म.
मग गेलो तर त्यावेळेला पण काही झालं नाही, एकदम नॉर्मल.
हम्म.
त्याच्यानंतर मग परत एकदा मी तिथं गेलो. हम्म.
हम्म.
म्हणजे एक खुरापाती असतात ना काहीतरी लोक, म्हणजे त्यांना एक किडा असते की हे जाणूनच घ्यायचं काही करून.
हम्म. हम्म. हम्म.
तर माझं पण तसंच होतं.
हम्म.
ज्यावेळेला ते झालं त्यावेळेला मी थोडासा लहान लहान होतो, पण नंतर मी मोठा झालो तर मग ते का झालं
हम्म.
त्याचा शोध लावासाठी परत गेलो. परत त्याच पोराला घेतलं, परत गेलो.
हम्म.
तो पण मोठा झालेला. आता आम्ही घरच्या लोकांचं म्हणजे अं, दबावात नव्हतो, थोडस मोठं झालेलो.
हम्म.
गेलो तिकडे. तिकडे गेल्याच्या नंतर मग परत बघितलं तसं काही दिसतं का तिकडे. ते लेडीज वगैरे तर कोणी दिसलं नाही, ते लिंबू पण दिसलं नाही, काहीच दिसलं नाही, नॉर्मलच होतं सगळं.
हम्म.
हम्म. त्याला म्हटलं चल वरती जाऊ आपण त्या इरिगेशनच्या बिल्डिंगमध्ये.
हम्म.
मग चल म्हणे आता काय, म्हटलं चल जाऊ. मग वर गेलो. वरती गेल्याच्या नंतर तिथं म्हणजे जो जे त्याचा जो डाया असतो बिल्डिंगचा, तो राऊंड शेपमध्ये असतो आणि त्याच्या आतमध्ये फळ्यांचा स्लॅब असतात, फळ्या असतात, सगळं जुना ते बांधकाम.
हं. हं.
मग गेलो, सगळं बघितलं तिथं, तिथं मोठ्या मोठ्या चैनी वगैरे सगळ्या तिथल्या, आणि त्यांच्या ते इंजिनचं सारखं सगळं ते जुन्या सगळं होतं. तिथं गेलो, तिथे एक खिडकी होती जी गाव बघत होती, म्हणजे गावा साईडला खुलत होती, तिथून पूर्ण गाव दिसायचं.
हं. हं. हं, हं.
मी तिथं बसलो असं जाऊन, तिथं बसलो. मी तुम्हाला सांगतो, मी कधीच त्या याच्यात गेलो नाही, त्या टाकीत गेलो नाही.
हं.
ती टाकी कधी चालू होती बंद होती इरिगेशनची मला माहित नाही ना, मी माझ्या पप्पांना बघितलं कधी, कारण दीड वर्षाचा पोरगा काय बघेल.
हं.
तिथं गेल्याच्या नंतर तिथं माझं नाव लिहिलेलं होतं, म्हणजे अं, ते खिळा असतो ना आपला, सगळं सागवानचं लाकूड होतं, त्या सागवानच्या लाकडावर खिळ्यानी असं टॅप करून लिहिलेलं होतं, गोपाल दादाराव वानखडे.
हं, हं. हं. हं, हं, हं.
हम्म
त्या बंद पडलेल्या इमारतीत.
इमारतीत तिथं ते लिहिलेलं होतं. हा, ते बघितलं मी, इतक्या झटक्यात तिथून वापस आलो, एकदम झरकन खाली उतरलो, डायरेक्ट घरी.
हं.
घरी गेल्यानंतर मग माझ्या आजोबाला विचारलं, म्हटलं माझं नाव तिथं गेलं कसं?
हं.
आजोबा मला नाही माहित कसं गेलं, आपल्याला माहित.
हं, हं.
मग कुणाला तरी विचारलं की ते पप्पाच्या सोबत राहिलेले लोक आहेत, त्यांना विचारलं, हा बा ते आम्ही तिथं कामाला गेलो होतो, म्हणजे दादाराव आणि आम्ही तिकडे काम केलं, मग त्यांनी काम करता करता लिहून ठेवलं असेल.
हं, हं.
माझ्या पप्पांनी तिथे लिहिलेलं नाव. मला मी धाडस केला, तिथपर्यंत गेलो, त्यानंतर मला ते दिसलं की इथं माझे पप्पा काम केलेलं आहे त्यांनी, बरोबर.
हं, हं. हं.
मग तिथून पासून मला काही त्रास नाही, अजूनपर्यंत मला काही त्रास नाही, त्या गोष्टीचा मला काहीच त्रास नाही झाला. आणि हे झालं कशामुळे, नाही झालं कशामुळे, याचं आम्ही डिटेलमध्ये गेलो पण नाही
हं.
अजूनपर्यंत. फक्त एवढंच आहे की त्या गावाला जादूची मनातरी म्हणतात, पण जादू कोणी बघितली नाही, मी नाही बघितली, माझ्या वडिलांनी नाही बघितली, पण जादूची मनातरी जुनी पुराणी सांगतात, म्हणजे जे म्हातारे लोक आहेत ते लोक सांगतात की या गावामध्ये भरपूर जादू होती,
हं. जादूगर होते.
जादूगर होते, जादूचीच म्हणजे चार पाच जादूगर असेल तरी पण ते जादूचीच मनात म्हणायला म्हणायला लागेल ना, तर ते तसंच होतं.
हं, हं.
आणि गाव जर म्हणाल ना तर एकदम सुंदर असं गाव आहे.
हं.
सुंदर म्हणजे त्या गावामध्ये गावाच्या चारी बाजूनी विटांचे भट्ट्याचे भट्टे असतात, विटा बनवतात ना ते भट्टे असतात.
हम्म.
आणि तिथं अख्ख्या महाराष्ट्रातून लोक कामाला कामाला जातात आमच्या गावात.
हम्म, हम्म.
म्हणजे एक चार महिने एकदम असं माहोल असते. चार महिने पूर्ण महाराष्ट्रातले लोक कानाकोपऱ्यातून लोक तिथं कामाला येतात. चार चार महिने आमच्या घरी राहतात, घरीच समजा ना आमचं मनातले गाव म्हणजे तिथं चारी बाजूनी ते लोक राहतात.
हम्म.
आणि तो तिथं गेला तर तुम्ही बोर होणारच नाही. म्हणजे त्या गावामध्ये तुम्ही एंट्री केली ना तर तुम्हाला वाटणारच नाही की आपण एक पर्टिक्युलर विदर्भातल्या एका गावामध्ये आलो असू.
हम्म, हम्म.
अख्खा महाराष्ट्र तिथंच आहे.
हम्म.
कुठल्याही कोपऱ्यातले लोक तिथे येऊन काम करतात.
हम्म.
आणि आम्ही उन्हाळ्याच्या टायमाला जनरली जातो तर सगळ्यांना तेच वाटतं.